नारायण राणे यांनी सुरुवातीला बाळासाहेबांना त्रास दिलाय. मंत्रिपदावर असताना सत्तेचा दुरुपयोग करून sindhudurg जिल्ह्यात दहशत माजवली. अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग होता. sindhudurg जिल्ह्यात गुंड प्रवृत्तीचे लोक घडवण्याचं कामसुद्धा राणेंनी केलं. त्यांचे कार्यकर्ते जनतेसोबत गुंडगिरी करतायत. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पासाठी सुद्धा राणेंनी माजवलेली दहशत लोकांनी स्वतः बघितली आहे. आता स्वतःच्या फायद्यासाठी रिफायनरीसारखा विनाशकारी प्रकल्प कोकणात उभारण्याचं काम राणेंना आणि भाजपला करायचं आहे. हा प्रकल्प झाल्यास कोकणची जैवविविधता नष्ट होऊन कोकणवासीय मरणाच्या दारात उभे असतील. त्यामुळे सर्वच बाजूने जनतेला त्रास देणाऱ्या निर्दयी व्यक्तीला आता कोकणातून कायमचं हद्दपार करण्याची ही वेळ आहे. तरच कोकण शांत आणि समृद्ध राहील आणि पुढील पिढीचं भविष्य देखील उज्ज्वल होईल, असं आवाहन खासदार विनायक राऊत यांनी केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत आणि kudal मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी घोटगे,जांभवडे आणि आंब्रड इथं खळा बैठक घेतली. यावेळी घोटगे,जांभवडे आणि आंब्रडवासीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार वैभव नाईक म्हणाले, गेली 4 वर्ष केंद्रीय उद्योगमंत्री असून देखील नारायण राणे यांनी sindhudurg जिल्ह्यात साधा एक सूक्ष्म उद्योगसुद्धा आणला नाही. आजवर राणेंनी आपल्या मंत्रिपदाचा फायदा केवळ आपली खाजगी संपत्ती वाढवण्यासाठी केलाय. त्यामुळे सिंधुदुर्गवासियांची मतं मागण्याचा अधिकार राणेंना नाही. या निवडणुकीत सिंधुदुर्गवासियांनी राणेंना धडा शिकवावा, असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी यावेळी केलं. Bureau news, Kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.